मित्रांनो, Safarpratiksobat या यूट्यूब चॅनलवर मी प्रतीक आपल्या सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, आज खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवते, पण व्हिडिओ थोडासा खास आहे, खास करून शेतकऱ्यांसाठी आहे. बऱ्याच ठिकाणी शेतकरी वर्ग किंवा अनेक ठिकाणी उद्योजक आहेत, दुग्ध व्यवसाय करतात ते. तर ज्याच्या जीवावर तो दुग्ध व्यवसाय करतात, तर ते म्हैस असो किंवा गाय असो, तर त्या त्या जनावरांच्या जीवावर ते दुग्ध व्यवसाय करतात आणि आपला उदरनिर्वाह करतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ यासाठी बनवतोय. एक मिनटं, हे पाहताय, हा रोड आहे आणि आसपास सगळं जंगल आहे, माळरान आहे. हे रेडको आहे मित्रांनो, हे म्हशीचं रेडको आहे, हे भर रस्त्यामध्ये टाकलेलं आहे कोणीतरी. तर दुग्ध व्यवसायाने एकच विनंती आहे की या अशा प्रकारे ज्याच्या जीवावर आपण पैसे कमावतोय, ज्याच्या जीवावर आपला उदरनिर्वाह होतोय, तर अशा या म्हशीचे रेडको असो किंवा गायींची वासरं असतील तर त्याची विल्हेवाट व्यवस्थित लावा मित्रांनो. याचा परिणाम समाजावर सुद्धा होतो, कारण की यातून आजारी पडून जर वासरू एक्सपायर झालेला असेल तर त्याचा रोगराईसुद्धा पसरते. याची विल्हेवाट व्यवस्थित लावा मित्रांनो, कारण की हे आपलं दैवत आहे. ज्याच्या जीवावर आपण पैसे कमवतोय त्याच्या निगा राखणे आपलं काम आहे. नीट व्यवस्थित त्यांचे उपचार करता येत नसतील तर एक्सपायर झाल्यानंतर त्यांची विल्हेवाट तरी व्यवस्थित लावा मित्रांनो. आपण ज्या जनावरांच्या जीवावर दुग्ध व्यवसाय करताय, पैसे कमावताय, तर पैसे कमावताय त्यांची निगा राखा आणि त्यांच्या बछड्यांची सुद्धा निगा राखा. जर अकस्मात मृत्यू झाला असेल तर त्यांची विल्हेवाट व्यवस्थित लावा, एवढीच विनंती आहे दुग्ध व्यवसायधारकांना. रोडला टाकलेल्या म्हशीच्या रेडकाला आपण साईडला ओढून टाकले मित्रांनो. हे पाहताय, त्या तिकडे टाकले. रस्त्याला गाड्या खूप येत होत्या, त्यामुळे साईडला ओढून टाकले. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अशा पद्धती थांबल्या जातील. धन्यवाद मित्रांनो.